Audio Jungle. Audio Jungle.
श्री वरदविनायक मंदिर महड येथून मंगल अक्षता कलश पूजन आणि शोभायात्रेला प्रारंभ. श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राण प्रतिष्ठापन सोहळा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी बाप्पाला साकडे. Gavchi Khabar Newsने या मंगल अक्षदा कलशाचा घेतलेला हा वृत्तांत. श्रीराम जन्मभूमी मंदिरात प्राण प्रतिष्ठापना सोहळा पुढील महिन्यात होत आहे. या पार्श्वभूमीवर मंगल अक्षदा कलश पूजन आणि शोभायात्रा काढण्यात आली आहे. अष्टविनायकांपैकी वरद विनायक चौथ्या गणपतीच्या चरणी अक्षता अर्पण तसेच कलश पूजन केल्यानंतर शोभायात्रा ढोल ताशाच्या गजरात खोपोली शहरातून काढण्यात आली. दरम्यान जय श्रीरामचा जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राण प्रतिष्ठापन सोहळा निर्विघ्न पार पाडण्यासाठी देवस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी बाप्पाला साकडे घातले आहे. श्रीराम जन्मभूमी मंदिरात प्राण प्रतिष्ठापना सोहळा निमित्ताने अयोध्यावरून आलेल्या निमंत्रणाच्या मंगल अक्षदा कलशाचे विधिवत पूजन सोहळ्याचे आयोजन श्री गणपती संस्थान श्री अष्टविनायक क्षेत्राचे विश्वस्तांनी आणि महड ग्रामस्थांनी जोरदार तयारी केली होती. मंदिराच्या सभामंडपात महड येथे अक्षता कलशाचे विधिवत पूजन केल्यानंतर देवस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी अक्षता कलश डोक्यावर घेऊन वरद विनायकाच्या चरणी ठेवले. त्यानंतर अक्षता अर्पण तसेच कलश पूजन केल्यानंतर उपस्थित श्रीराम भक्तांनी दर्शन घेतल्यावर महडवरून खोपोलीच्या दिशेने शोभायात्रा ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजी राव मसूरकर, श्री गणपती संस्थान विश्वस्त सिद्धार्थ जोशी, मंगेश कुमार थत्ते, किरण काशीकर, विवेक पेठे, भाजपा आध्यात्मिक आघाडीच्या जिल्हाध्यक्षा हरिभक्त परायण काशीनाथ पार्टे, भाजप तालुका युवा मोर्चा अधिकारी प्रसाद पाटील, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष संतोष गुरव, विश्व हिंदू परिषद आणि भाजपाचे पदाधिकारी यांच्यासह श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीराम जन्मभूमी मंदिरात प्राण प्रतिष्ठापना सोहळा पुढील महिन्यात होत आहे. अयोध्यावरून आलेल्या निमंत्रणाच्या मंगल अक्षता कलशाचे पूजन करण्याचा बहुमान आपल्या महड येथील वरद विनायक मंदिराला मिळाल्याने देवस्थानच्या वतीने जोरदार तयारी केली होती. मंगल अक्षता कलशाचे पूजन करीत मंगल कलशातील अक्षता बाप्पांच्या चरणी वाहिली असून प्राण प्रतिष्ठापन सोहळा निर्विघ्नपणे पार पडण्याची भावना व्यक्त केली असून मंगल अक्षता कलश पूजन आणि शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी गावातील प्रतिष्ठित लोक, लोकप्रतिनिधी, देवस्थान कमिटीचे व्यवस्थापक अतुल तट्टू, राजेंद्र बडगुजर, अशोक बागुल, सर्व कर्मचारी आणि महड ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतल्याबद्दल देवस्थानाच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
नमस्कार, सगळ्यांचे श्री वरदविनायकाच्या मंदिरामध्ये स्वागत आहे.
दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिराचे उद्घाटन होणार आहे आणि आपल्या सगळ्यांसाठीच हा अतिशय मंगल आणि अभिमानास्पद क्षण असणार आहे. त्याकरिता संपूर्ण देशभरातील मंदिरांमध्ये अक्षतेचे मंगल कलश नेण्यात येत आहेत आणि आमंत्रण करण्यात येत आहे. त्यायोगेच आज इथे महड म्हणजेच अष्टविनायकातील वरदविनायक हा चौथा गणपती मानला जातो, तिथे आज हे कलश आलेले आहेत आणि तिथे त्यांचे देवस्थानतर्फे स्वागत केलेले आहे आणि कलशांचे विधिवत पूजन करण्यात आले आहे आणि त्यानंतर त्यातील अक्षता आपण गणपती चरणी वाहिल्या आहेत आणि हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे यासाठी प्रार्थना केलेली आहे. यामध्ये सगळीजण जे सहभागी झाले त्यांचा मी आभार मानते. विशेष करून गावातील लोकप्रतिनिधी, सर्व ग्रामस्थ, सर्व विश्वस्त, आपला सर सगळं व्यवस्थ देवस्थानचे सगळे व्यवस्थापक श्री अक्ष अतुल तट्टू, श्री बडगुजर, अशोक बागुल आणि सर्व कर्मचारी वर्ग वर्ग यांचे मी आभार मानते आणि परत एकदा गणपती चरणी प्रार्थना करते की हे सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे. गणपती बाप्पा, जय श्रीराम.
सगळ्या कलशांना, प्रत्येक कलशांना हात
इथे इथे खाली वाहूया ना, खाली
खाली हातवरुणाय नमः.
असे लावूया.
हरि ओम सहस्रशीर्षा पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतां दिवि तस्मात् विराडो जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिष्यत पश्चात् भूमिमथो पुरः.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.